तूच. मनात नसूनही नजरेत तूच, मनात नसूनही नजरेत तूच, जवळ नसतानाही स्वप्नात तूच, शब्दात लपवावं तरी ओठांवर तूच, आजूबाजूला नसताना हृदयात तूच. सुरुवात तू आणि शेवटही तूच, सुरुवात तू आणि शेवटही तूच, हृदय मी तर स्पंदन तूच, अस्वस्थ भेटीतील ओझरता स्पर्शही तूच, विसरावं म्हटलं तरी आठवणही तूच. कित्येक सुन्या रात्रीतील भासही तूच, कित्येक सुन्या रात्रीतील भासही तूच, आपल्या संगतीतील मधुर सहवासही तूच, उधाणलेल्या भावनांच्या उत्कंठेचा अर्थही तूच, मनाच्या वळणावर सोबत वाटणारा तूच. अनोळखी नात्यातील हक्काचा आधार तूच, अनोळखी नात्यातील हक्काचा आधार तूच, तुझ्यासोबत आयुष्य सुरक्षित वाटतं तो विश्वासही तूच, रात्रभर विचार करून उत्तर सापडू नये, त्या शांततेतलं बोलकं समाधानही तूच. हरवलेल्या वाटांवर मार्ग दाखवणारा तूच, हरवलेल्या वाटांवर मार्ग दाखवणारा तूच, माझ्या प्रत्येक श्वासाचा अर्थ तूच, हसता हसता ओल्या झालेल्या डोळ्यातही तूच, शब्दांशिवाय उमटणाऱ्या स्पर्शातही तूच, कोसळणाऱ्या आसवांचं सावरणं तूच, वाट चुकलेल्या विचारांची अलगद मिठीही तूच, दुराव्याच्या अंतरावर जवळ वाटणारी साथही तूच, सांजवेळी क्षितिजावर विसावलेला सूर्य तूच, इंद्रधनुष्याचे रंग उधळणारी मोहक नशा तूच, आयुष्याच्या पुस्तकातलं प्रत्येक पान तूच, काळजाच्या गाभाऱ्यात उमललेली नाव तूच, संपल्यानंतरही पुन्हा सुरू होणारा प्रवास तूच, संपल्यानंतरही पुन्हा सुरू होणारा प्रवासही तूच.